उपनगर पोलिसांची मोठी कारवाई, गांजा विक्री करणाऱ्या महिलेला रंगेहात घेतले ताब्यात. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी गांजा विकण्यासाठी जात असलेल्या महिलेला पोलिसांनी रंगेहात ताब्यात घेतले असून तिच्या विरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जैरुनिसा हजरत मंसुरी, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार गुलाबवाडी, मालधक्का रोड, देवळाली गाव असे अटक करण्यात आलेल्या संशयित महिलेचे नाव आहे. संशयित महिला ही उपनगर येथे रिक्षाने गांजा विक्रीसाठी आली होती. पोलिसांना याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर ते तात्काळ गुरुद्वार रोड, संघमित्र सोसायटी परिसरात पोहोचले. तिची चौकशी केली असता तिच्याकडे दोन पिशव्यांमध्ये गांजा आढळून आला. सोबत वजन काटा, प्लास्टिकच्या पिशव्या, काही साहित्यासह एकूण वीस हजारांचा मुद्देमाल मिळून आलाय. पोलिसांनी महिलेला गांजासह ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक वायकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज मी पोलीस स्टेशनला हजर असताना अकरा वाजे सुमारास मला गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे बावीस एकसष्ट यामध्ये गांजा कोणीतरी इसम गांजा घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली होती आणि ते बिटकोकडनं द्वारकाकडे नेत जातील अशी माहिती होती. त्यामुळे आम्ही बिटको चौकीच्या बाजूला गुरुद्वारा त्या ठिकाणी वरिष्ठांच्या आदेश घेऊन, परवानगी घेऊन, सर्व करून त्या ठिकाणी ट्रॅप लावलेला होता. मग मी ए पी I Waikar, महिला हवालदार निमसे, त्यानंतर कोशी गौरव गवळी, जयंत शिंदे, इम्रान शेख, पोलीस हवालदार इम्रान शेख अशांनी आम्ही त्या ठिकाणी सापळा लावला आणि सदर रिक्षा त्या ठिकाणाहून येताना दिसताना आम्ही ती रिक्षा थांबवली. रिक्षामध्ये एक महिला, तिच्याकडे दोन पिशव्या होतात आणि त्या महिलेच्या त्या पिशव्या पंचांसमक्ष आम्ही तपासल्या तर त्यामध्ये आम्हाला जवळपास गांजा दोन किलो गांजा असल्याचं दिसलं. त्यानंतर आम्ही रीतसर पंचनामा करून दोन पंचांसमक्ष त्या गांजाचं वजन करून सगळा पंचनामा सविस्तर केलेला आहे आणि त्या महिलेविरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग शांताराम वायकर यांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन एन डी पी एस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर महिलेला आम्ही ताब्यात घेऊन तिला अटकेची कारवाई करून अटक केलेलं आहे. सदर महिलेचं नाव हे जेरोणसा हजरत मंसुरी असं आहे. तर तिच्याकडनं माहिती मिळाली की ती भगवान बागवानपुरा या भागामध्ये सदरची गांजा घेऊन जात होती. कारण गुन्हा दाखल केलेला आहे, अटक केलेली आहे. उद्या एक रोजी आम्ही सदर महिलेला मान्य कोर्टात हजर करून तिची पोलीस कस्टडी घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास करणार आहोत, जेणेकरून त्या महिलेने सदर गांजा कुठून घेतला, कोणाकडनं घेतला आणि कोणत्या ठिकाणी ती त्या गांजाची डिलिव्हरी करणार होती. सदर महिलेकडे आम्हाला एक आणखी एक बॅग मिळाली, पिशवी मिळाली. त्या पिशवीमध्ये अनेक प्लास्टिकच्या छोट्या छोट्या बॅग्स होत्या, छोटासा इलेक्ट्रॉनिक काटा होता आणि स्टॅपलर्स, स्टॅपलरचे पिना असे साहित्य मिळालेलं आहे. तर असं वाटतंय प्रथमदर्शनी की हा गांजा प्राप्त केल्यानंतर ती महिला कदाचित त्या गांजाचे छोटे छोटे पार्ट्स करून ते विक्री करणार असेल, असं मला प्रथमदर्शनी दिसलेलं आहे. तरी पण आम्ही पोलीस कस्टडी घेऊन अधिक तपास करणार आहोत.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी.